नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फोर टक्स ब्लाऊजची मापे आणि शिलाई कशी करायची हे पाहणार आहोत सविस्तर. तरी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग मापे टाकूयात. बघा, 14 इंच उंची एक मार्जिन करून घेतली. त्यानंतर 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 15 इंच आणि त्यानंतर क्रॉसपट्टीसाठी 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे मी. म्हणजे एकूण मी 16 इंचावर मार्जिन करून एक लाईन ड्रॉ करून घेतली. आता आपण शोल्डर घेऊयात 6 इंचाचं, 3 इंच गळारुंदी घ्यायची आणि 3 इंच शोल्डर पट्टी. 5.75 इंचावर एक मार्जिन करून मी आर्महोलची लाईन ड्रॉ करून घेतली. आता आपण इथे छातीचं माप टाकूयात. 38 इंचाची छाती घ्यायची, चौथा भाग 9.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन, असे 2 मार्क करून लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे मी ती सरळ. आता इथं 1 इंच आपण आर्महोलची गोलाई द्यायसाठी घेऊयात. आता वरची साईड झालेली आहे, आता आपण खालची साईड घेऊयात. 3.5 इंचाची मी एक क्रॉसपट्टी घेतली आणि कमरेकडची साईड 3 इंच घेऊन अशी आता आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची. त्यानंतर आता आपण कमरेचा घेर पण घेऊयात. 9 इंचाची कमरेची रुंदी घेतलेली आहे मी, 36 इंचाची कंबर आहे, चौथा भाग 9 इंच आणि असे 2 पॉईंट आता मी एकमेकाला जोडून घेतलेले आहेत. आता ही क्रॉसपट्टीची आपण लाईन ड्रॉ करून घेऊयात, जशी मार्किंग केली होती त्यानुसार. आता आपण 4 टक्सचे 4 टक्स टाकून घेऊयात, अर्धा अर्धा इंच आणि उभा 3 इंचावर अशी एक मार्किंग करून इथं आपण एक लाईन ड्रॉ करून घेतली. दुसऱ्या साईडला 3 इंच घेऊन दुसरा टक्स घेतला 4 टक्सचा. आता हे तिसरा टक्स 3 इंचावर घेऊन मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आता हे चौथा टक्स आपल्याला आर्महोलच्या साईडला घेऊन पूर्ण 4 टक्सची आपण मापे घेतलेली आहेत. आता ही गळा रुंदी घेतलेली आहे 3 इंच, खालच्या साईडला 5 इंच घेऊन गळ्याची गोलाई दिलेली आहे. आता हा झाला आपला पूर्ण 4 टक्सचा मापे झाली. आता बघा इथं परत 1 इंच वाढून घेतलं मी, कारण आपला हा जो टक्स घ्यायचा आहे त्यामुळे आपण 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन कटिंग करून घेऊयात. बघा हे पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे मी.
आता आपण जसेचे तसं शिलाई करून घेऊयात. हे बघा, मी अस्तर आणि ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. आता आपण ह्या क्रॉस पट्ट्या जोडून घेऊयात. बघा, एक सरळ लाईन शिवून घेतलेली आहे मी. त्यानंतर आता आपण क्रॉसपट्टीवरही दाबटीप टाकून घेऊयात. त्यानंतर ही दुसरी दाबटीप. आता या दोन्ही क्रॉसपट्ट्या एकमेकाला जोडून घेतल्यानंतर आता आपण 4 टक्स देऊन घेऊयात. चला तर मग नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आपण काय करूयात, दोन्ही भाग एकमेकावर ठेवून एकसारख्या लाईन आखून घेऊयात. आणि आता हे चार टक्स आपण जसे आखलेले आहेत तसेच पूर्ण शिवून घ्यायचे आहेत. दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या प्रत्येक टक्सला. आता हे टक्स आपल्याला एकदम एका लाईन इतकाच शिवून घ्यायचा आहे, हाही तसाच शिवून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आता चौथा आर्महोलचा टक्स तोही टाकून घेऊयात आपण. आता राहिल्या क्रॉसपट्ट्या. हे बघा, चारही टक्स आपले शिवून झालेले आहेत. आता क्रॉसपट्ट्या कशा जोडायच्या ते पाहून घ्या पहिले. एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग सहित आपण क्रॉसपट्ट्या जोडून घेऊयात. आता आपण सरळ ती क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो मधला फोर टक्सचा जो भाग आहे तो भाग पूर्ण आतमध्ये सोडून दुसरी क्रॉसपट्टी त्यावरती जोडून घ्यायची आहे. आता आपला समोरचा फोर टक्सचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. आता याला आपण काय करूयात, काचपट्टी आणि हुकपट्टी जोडून घ्यायची आहे आपल्याला. आता ही पट्टी मला हुक्क लावण्यासाठी घरं तयार करायची आहे, ती जोडून घेणार आहे मी. उलट साईडनं कपडा ठेवून त्यावरती शिलाई मारून आता ही सरळ करून घ्यायची. त्यानंतर आता आपण एक पट्टी दुमडून परत दुसऱ्या पट्टीला अर्धा इंचापेक्षा थोडासा कमी भाग ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि दुसरी आपली शिलाई असती ती हुकाचे घरं बनवण्यासाठी असती, ती नंतर आपल्याला गळ्याचा गोट तयार करून घेतल्यानंतर तयार करून घ्यायची आहे. आता इथं मी गळा आपला समोरचा मोजून घेतलेला आहे मापाच्या ब्लाऊजनुसार आणि वरती आता आपल्याला गोट लावून तयार करून घ्यायचा आहे. आपला हे फोर टक्सचा भाग तयार झालेला आहे. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.